नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली तीन हजार नऊशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर भेटले सतराशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दोन केंदवाडा, आवक आलेली एक हजार सहाशे तेहतीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली चारशे सात क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहता, आवक आलेली सात हजार दोनशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर आळेफाटा जात आहे चिंचवड, आवक आलेली तीन हजार चारशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव जात आहे लाल, आवक आलेली पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे जात आहे लोकल, आवक आलेली आठ हजार पाचशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोले जात आहे उन्हाळी, आवक आलेली एक हजार आठशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले एकशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सोळाशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे एकतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारनेर जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीन हजार नऊशे एकोणपन्नास क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वैजापूर शिवूर जात आहे उन्हाळी, आवक आलेली दोन हजार तीनशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती रामटेक जात आहे उन्हाळी, आवक आलेली पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले चौदाशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांदा कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.